बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग 5वा. का हो, आश्रमातून आल्यापासून बेचैन दिसता? छायाताई विलास भाऊंना म्हणाल्या. हो ग, सारखा डोळ्यांसमोर वृद्धाश्रम येतो. ग्रामीण भाग आहे तो, 12-12 तास लाईट नसते. कसे राहत असतील म्हातारे? करा ना काहीतरी. मग बघतो. आणि विलासभाऊ कामाला लागले. अपरंपरागत ऊर्जामंत्री होते. त्यांनी मग तिथे गोबर गॅसपासून विद्युत निर्मितीचा प्रकल्प राबवला. पवनचक्क्यांची संख्या वाढवली. त्यामुळे विद्युत निर्मितीस मदत झाली. सौर ऊर्जेपासून प्रकाश देणारे विजेचे खांब लावले आणि या ऊर्जा प्रकल्पामुळे आश्रमातील विद्युत पुरवठ्याचा प्रश्न मिटला. वृद्धांच्या खोलीतील लाईट फॅन सुरू झाले. वृद्ध खुश झाले आणि हे खुशीचं दान वृद्धांना दिलं होतं विलास भाऊंनी. कायद्याच्या चौकटीत बसेल तेवढी मदत त्यांनी केली. त्यांनी आणखीनही केलं. मंदिराकडे जाणारा खडबडीत रस्ता सिमेंटचा केला. गायींसाठी विलासभाऊंनी प्रशस्त गोशाळा बांधल्या. वृद्धांच्या डोक्यावर डॉक्टर संजयने छप्पर बांधलं, तर मुक्या जनावरांच्या डोक्यावरचं छप्पर विलासभाऊंनी बांधलं आणि उन्हात तापणाऱ्या जनावरांच्या दुवा विलासभाऊंच्या खात्यात जमा झाल्या. गोठ्यातील गायी म्हशींचं नुकतंच दूध काढलं गेलं होतं. सकाळची घाईची वेळ होती. डायनिंग हॉलमध्ये वृद्धांचा चहा सुरू होता. छोटूची लगबग चालू होती. बाहेर काढल्या दुधाची बादली घेऊन तो आत आला तर चहा पिऊन बाहेर आल्या मंगलाबाई छोटूसमोर जाऊन उभ्या राहत म्हणाल्या, आपण कोण? मंगलाबाईंच्या या प्रश्नाने छोटू मनाशीच हसला. आता काय म्हणावं या मंगलाबाईले? मी रोज दिसणारा माणूस इथं कित्येक दिवसापासून राहतो आणि मंगलाबाई मले म्हणते का आपण कोण? मंगलाबाईंचं हे अलीकडे असंच व्हायचं. जवळच्या माणसांनाही त्या ओळखेनात, पण मुलाची आठवण मात्र सारखी काढायच्या. जवळपास असताना फोनची रिंग वाजली की त्यांना आपल्याच मुलाचा फोन आलाय असं वाटायचं. नाही म्हटलं की नाराज व्हायच्या. मुलाच्या भेटीची ओढ मात्र कायम डोळ्यात असायची. आपण कोण? संजीवनमधल्या कुणालाही विचारायच्या, पण मग पुन्हा लगेच म्हणायच्या, कुठून आलात?
एक दिवस डॉक्टर संजयलाच म्हणाले त्या, आपण कुठून आलात? मुंबईहून. खरंच माझा नितीन राहतो मुंबईला. तुम्हाला भेटला का? हो भेटला ना. काय म्हणाला? तुमची आठवण करत होता, येईन म्हणाला भेटीला. खरं? आनंदाने मंगलाबाई म्हणाल्या. खरंच, डॉक्टर संजय म्हणाले आणि मंगलाबाईचा चेहरा आनंदाने उजळून निघाला. मंगलाबाईंच्या चेहऱ्यावरचा तो निरागस आनंद डॉक्टर संजय निरखीत राहिले आणि मग मनाशीच म्हणाले, थोडं खोटं बोलून जर या वृद्धांच्या चेहऱ्यावर असा आनंद फुलत असेल तर मी रोजच असं खोटं बोलायला तयार आहे. फक्त इथं या माझ्या संजीवनमध्ये आनंदाचे मळे मात्र फुलायला हवेत. असे हे आनंदाचे मळे फुलवण्यासाठी लागणारं बी बियाणं कुठं मिळतं? कुठून कशी रुजतात ही बीजं मनात? कोण असतो माळी? डॉक्टर संजयला हे कसं सुचलं? कुठून खरेदी केलं त्याने आनंदाचे मळे फुलवण्याचं हे बियाणं? मागे वळून बघावं तशी काही पार्श्वभूमीही नव्हती. मग ही उपरती या माणसाला झाली कुठून? हे असे आनंदाचे मळे फुलवणाऱ्या विचारांचे सहकारी त्यांना लाभले कसे? असे कित्येक प्रश्न होते. पण वृद्धांच्या उजाडलेल्या मनाची नांगरणी करून त्यात आनंदाचे मळे फुलवायचे हाच प्रण डॉक्टर संजयने घेतला होता. मागच्या महिन्यातही मंगलाबाईंच्या मुलाचा फोन आलेला नव्हता हे छोटूला माहीत होतं. त्या सारख्या विचारायच्या की, का हो, माझ्या मुलाचा फोन नाही आला का? त्यांची ती मुलाविषयी वाटणारी ओढ, डोळ्यातील व्याकुळता बघून एक दिवस आईने त्यांना हाक मारली. सांगितलं की, काय मंगलाबाई, कुठे गेल्या होत्या? तुमच्या मुलाचा फोन होता ना? खरं की काय? मंगलाबाईंच्या आनंदाने भिजलेले शब्द. मग काय, मी मेली तिकडं होती बागेत, फुलं आणलेत ना देवासाठी. आपला फुलांनी भरला पदर समोर करीत मंगलाबाई म्हणाल्या. पण काय हो, काय म्हणाला नितीन? उत्सुकतेनं मंगलाबाई म्हणाल्या. आई कशी आहे म्हणाला, तब्येतीची चौकशी करीत होता. मंगलाबाईचे मन आनंदानं न्हावून निघाले. डोळ्यात समाधान होतं, आपला मुलगा आपल्याला विचारतो ह्याचं. आता ह्या समाधानावर कित्येक दिवस निभावून जाणार होतं. सकाळच्या वेळी आईने सर्व वृद्धांच्या खोलीतून एक फेरफटका मारला. मग वरती गेल्या. जिन्यात चढताना त्यांनाही आता त्रास व्हायचा. काय गंगाबाई, गरम पाणी मिळालं का? होय आई, ही हाडं कुरकुरतात ना, मग ती शेकायला गरम पाणी लागतं, हसत गंगाबाई म्हणाल्या आणि हातातील धुण्याची बकेट खाली ठेवली.
माईचं काय सुरू आहे? काय सुरू असणार? सुरू आहे पोथ्या वाचणं. साडीचा पिळा मोकळा करून तो व्हरांड्यातल्या दोरीवर वाळत टाकत गंगाबाई म्हणाल्या आणि मग हळूच म्हणाल्या, आई ते पाहिलं का ध्यान? व्हरांड्यात काळा चष्मा लावून बसल्या वामनरावांकडे बघत गंगाबाई पुटपुटल्या. त्याचवेळी अंगाभोवती साडी गुंडाळून करमरकर काकू बाथरूममधून येत होत्या. त्यांच्याकडे काळा चष्मा बघत होता. काकू, साडी आतच नेसायची, आई म्हणाल्या. त्या तिथे लहानशा जागेत ओल्यावर नाही नेसणं जमत मला. आपल्या खोलीत शिरता शिरता करमरकर काकू म्हणाल्या, बरोबर आहे ना आई, मलाही नाही जमत ते, पण हा बोका असतो ना इथे. गंगाबाई म्हणाल्या. आत्तापर्यंत आई वामनरावांविषयी ऐकून होत्या, पण आता खुद्द डोळ्यांनीच पाहिलं. काय वामनराव, काय सुरू आहे? आई व्हरांड्यात खुर्ची टाकून बसल्या वामनरावांना म्हणाल्या. वामनराव साठीचे होते, रिटायर्ड होते, बायको नव्हती. मुलांची पटत नसल्याने इथे 6 महिन्यांपूर्वी आले होते. सतत डोळ्यावर गॉगल असल्याने कुठे पाहता त्याचा अंदाजच येत नसे. वामनराव, मी म्हणते काय सुरू आहे? आत्तापर्यंत गुपचूप बसले वामनराव आईच्या खड्या प्रश्नाने चपापले व अडखळत म्हणाले, काही नाही, बसून आहे सहज. आत थंडी वाजते, बाहेर इथं व्हरांड्यात ऊन येतं, बरं वाटतं. काय बरं वाटतं? आ, काय बरं वाटतं? इथे बसून डोळे निवून घेता काय? म्हणजे मी काय म्हणते हे न समजण्या इतके तुम्ही अजान नाही वामनराव. आणि ऊनच खायचं असेल तर बाकीचे खाली लॉनवर खुर्च्या टाकून बसलेत, तिथे बसत चला. आणखी एक स्पष्टच बोलते, ही वेळ बायकांच्या आंघोळीची आहे, इथं तुमचं काम नाही. शहाणे असाल तर माझ्या बोलण्याचा रोग कळला असेलच. उद्यापासून ह्यावेळी तुम्ही खाली हवेत. काहीतरीच काय बोलताय आई, साऱ्या जणी मला बहिणीसारख्या. हो ना, तर मग कोणताही भाऊ बहिणींना असं काळा चष्मा लावून बघत नाही. असं म्हणून आई मागे वळल्या. आपल्या खोलीच्या दारातून बरेच चेहरे डोकावत होते. बरी जिरली वामनरावांची असंच साऱ्यांना वाटत होतं. वामनरावांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. त्या दिवशी वृद्धाश्रमात एकच चर्चा होती, आईनी वामनरावांना कसं झापलं याची.
रविवार असल्याने डॉक्टर संजय संजीवनमध्ये आज सकाळीच आले. बाहेर असल्या वृद्ध मंडळींशी गप्पा मारल्या व सगळीकडे एक फेरफटका मारून आले. सर्वांची आस्थेनं चौकशी केली आणि मग खाली लॉनवरती खुर्ची टाकून बसले. तिथेच असला जम्बो हाफ हाफ करीत जीभ बाहेर काढून त्यांच्या पायाजवळ बसून होता. डॉक्टरांनी त्याला बिस्किटं खायला दिली. संजीवन म्हणजे एक मोठं कुटुंब होतं आणि ते कुटुंब डॉक्टर संजयवरती विसंबून होतं. त्यांच्याकडे विश्वासानं पाहत होतं. सर्वांच्या डोळ्यात एक आशा होती. वृद्धांची ती आशा सार्थ करण्यासाठी, त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी डॉक्टर संजय कटिबद्ध होते. बसल्या बसल्या त्यांना परमपूज्य भय्यूजी महाराजांनी सांगितलेलं आठवलं. एकदा ते म्हणाले होते, विश्वासाला यथार्थतेमुळे बळकटी मिळते. हा यथार्थ म्हणजे ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याचे प्रत्यक्ष आचरण होय. वास्तविकता आणि विश्वास यामध्ये ज्यावेळेस दरी निर्माण होते त्यावेळेस विश्वासाची मुळं गुदमरायला लागतात. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या आपल्यावर कोणी विश्वास टाकत असेल त्याच्या कसोटीवर आपल्याला खरे उतरावे लागते. विश्वास संपादन करणे त्यासाठी जिकरीचे कार्य ठरते, कारण दुसऱ्याचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण स्वतः आपल्यावर काही बंधने लादत असतो. या बंधनाची व्याप्ती काही विशिष्ट तत्वावर आधारित असते. पुढे महाराज म्हणतात, एकदा विश्वास संपादन केला म्हणजे संपले असे नव्हे. संपादन प्रक्रियेनंतर तितकीच महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे मिळवलेला विश्वास टिकवणे. बऱ्याचदा अनेकांना संपादन केलेला विश्वास टिकवता येत नाही. विश्वास संपादनानंतर तो टिकवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या प्रक्रियेमध्ये तारेवरची कसरत करावी लागते. या प्रक्रियेमध्ये त्याग महत्त्वाची भूमिका पार पाडतो. किंबहुना ज्याच्याकडे त्याग या सद्गुणाचा अभाव आहे तो विश्वास टिकवण्यामध्ये असमर्थ ठरतो. आणि मग डॉक्टर संजय स्वतःशीच डोळे मिटून म्हणाले, परमेश्वरा, मला बळ दे, सामर्थ्य दे. माझ्यावरती वृद्धांनी ठेवल्या त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. तो विश्वास सार्थ करण्यासाठी मला शक्ती दे, शक्ती दे परमेश्वरा. असं म्हणताना डॉक्टर संजयच्या मिटल्या डोळ्यात पाणी तरळलं. डॉक्टर संजय भानावर आले. जम्बो त्यांच्या पायांना चाटत होता. जम्बोच्या पाठीवरून त्यांनी ममतेने हात फिरवला. ते मुकत जनावर शेपटी हलवत मान वर करून त्यांच्याकडे बघत होतं. त्याच्या डोळ्यात कृतज्ञता होती. पुन्हा ते महाराजांनी सांगितले विचारात हरवून गेले. त्यांना माहिती होतं का आपण एक सामान्य माणूस आहोत, अगदी सामान्य. त्यामुळे हाती घेतलेले शिवधनुष्य समर्थपणे पेलण्याची ताकद परमेश्वर देव असं त्यांना वाटत होतं.
डॉक्टर संजयने तो दिवस तिथेच घालवला. रात्री वृद्धांसोबत जेवण घेतलं. रात्री बाहेर बसून साऱ्यांशी गप्पा केल्या. झोपेची वेळ झाली तसे सारे झोपायला निघून गेले. डॉक्टर संजय एकटे मान वर करून आकाशाकडे स्तब्धपणे बघत होते. काळ्या भोर आकाशात असंख्य अगणित चांदण्या उमलल्या होत्या. नजर पुरेपर्यंत डोळ्यात न मावणारं झगमगणारं ते विशाल आकाश डॉक्टर संजय आपल्या डोळ्यात सामावत होते. भोवती अंधार दाटला होता. लहानपणी या अशा अंधाराची किती भीती वाटायची आपल्याला. आईची सोबत हवी असायची, आईचा आधार हवा असायचा. आणि आता आता आपण इतरांना आधार द्यायला निघालोय का? वृद्धांच्या जीवनातला अंधार दूर करायला निघालोय का? मी कुणीतरी विशेष आहे हा अहंपणा माझ्याजवळही फिरकायला नको, नकोच फिरकायला. फक्त माझ्यावर ठेवल्या गेलेल्या विश्वासाला मात्र तडा जायला नको, असं त्यांना पुन्हा पुन्हा वाटून गेलं. वृद्धाश्रमात सारे वृद्ध मिळून आलेला सण आनंदाने साजरा करायचे, पण मनाच्या कळ्यात कुठेतरी कुणकुण लागायची की आज घरचं कोणी येईल की किमान फोन तरी. काय वर्तक, कसला विचार करताय? बाहेर एकटेच खुर्चीवर बसल्या वर्तकांना बाबा विचारित होते. काही नाही, सहज. वाढल्या दाढीच्या खुंटावर हात फिरवीत वर्तक म्हणाले. काऊन दाढी नाही केली? साले पैसे कुठे आहे जवळ? तर मग पोराले मागावं ना. या महिन्यात पाठवले नाही काय पोरानं? पोरगा पाठवतो ना बायकोला. आता सुनेच्या हातून काही निष्ठत नाही. सांगावं तर कुणाला? पोरगा तिकडे अमेरिकेला. खरं सांगू बाबा, मला इथं राहायचा कंटाळा आलाय. घरी जावंसं वाटतंय. काऊन माहीत नाही, पण जावंसं वाटतंय. नातवाची आठवण येते. वर्तकांच्या शब्दाशब्दातून घराची ओढ जाणवत होती. आणि बाबा, जवळचे पैसे संपलेत. दाढीसाठी पैसे नाहीत, खोबरेल तेलासाठी पैसे नाहीत, एखादा बिस्किटचा पुडा घेईन म्हटलं तरी देखील पैसे नाहीत, आणि दारू पिण्यासाठीही पैसे नाहीत. बाबा म्हणाले. बाबा, मी पित नाही. आज आमगावचा बाजाराचा दिवस म्हणून बेचैनी वाढली वाटते. बाबा, माझ्याजवळ पैसे तरी असतात का?
म्हणून तर सून देत नाही ना. ती लोभी आहे, देवा शपथ बाबा, लोभी आहे ती. कंपनीमध्ये नोकरीला होतो, निवृत्त झाल्यानंतर एकदाच पैसा मिळाला, पेन्शन नव्हतीच. मुला मुलींनी तगादा लावला पैसा द्या म्हणून. वर्तक क्षणभर थांबले. मग लॉनमध्ये बसले ब्राह्मणकर साहेब व डॉक्टर संजय ही वर्तकाचं बोलणं कान लावून ऐकत होते. वर्तकांना याची कल्पनाच नव्हती. बोला वर्तक, थांबलात का? आम्हालाही ऐकू द्या तुमची कहाणी, ब्राह्मणकर साहेब म्हणाले. वर्तकांनी मागं वळून बघितलं. काय सांगू साहेब, आलेला अर्धा पगार बायकोच्या आजारपणात जायचा. मुला मुलींची लग्न झाली, आजारपणामध्ये बायको गेली, मुली आपल्या घरी गेलेल्या, मुला सुनेसोबत राहत होतो. मुलगा मग अमेरिकेला गेला. जाण्यापूर्वी पैसे वाटून द्या, नाहीतर मी तिकडे गेलो की दोन्ही मुलींना पैसे द्याल आणि मलाच काही मिळणार नाही, असं म्हणाला. कंटाळलो होतो मी मुलांच्या तापापायी. बँकेतून पैसे आणले, तिघांनाही वाटून दिले. सारे खुश होते. तो एक दिवस अमेरिकेला जायला निघाला आणि त्यापूर्वी त्याने मला इथं आणून सोडलं. इच्छाच नव्हती इथं यायची. आपलं घरदार सोडून, आपली माणसं सोडून इथं यायचं म्हणजे अवघडच काम. म्हटलं मी, अरे तू तिकडं बाहेर देशात जाणार, घरी कुणीतरी हवं ना मोठं. बघू काय ते, तुम्ही ती काळजी करू नका. आणि आई बाबा येऊन राहतील माझ्या इथे, सूनबाई म्हणाली. वाटलं मी घरचा असून हे लोक मला बाहेरचा रस्ता दाखवतात, वृद्धाश्रमात पाठवायचं म्हणतात, आणि ही बाहेरची माणसं सुनेचे नातेवाईक इथं या माझ्या घरात येऊन राहणार. मला त्यांच्या या निर्णयाचं नवल वाटलं, पण माझं कुणीही ऐकलं नाही. इथं आणून सोडलं. आता घरची खूप आठवण येते. वर्तक, त्या माणसांना तुमची फिकीर नाही तर तुम्ही कशाला त्यांच्या आठवणी काढता? डॉक्टर संजय म्हणाले. मन धरवत नाही ना. तुम्हाला इथे चांगल्या तऱ्हेने जगता यावं, आपल्या माणसाने नाकारल्यानं आधार मिळावा म्हणून तर ही वास्तू उभी केली आहे ना वर्तक.
समोरच्या इमारतीकडे हात दाखवीत डॉक्टर संजय म्हणाले, सारं विसरा, विसरा वर्तक सारं. नव्याने आयुष्याकडे बघायला शिका. उरलेले दिवस आनंदाने समाधानाने घालवा. उभे राहत ब्राह्मणकर साहेब म्हणाले, बरं मी चलतो. चहा घ्या साहेब, डॉक्टर संजय म्हणाले आणि त्याने आवाज दिला, छोटू जी चहा पाठव पटकन. साहेब तुम्ही कुठे राहता? वर्तक म्हणाले, विनायक नगरला. माझंही घर आहे त्याच भागात. साहेब एक काम करतात? सांगा ना. माझ्या घरी जाऊन माझ्या सुनेला माझा निरोप द्याल? देईन ना. म्हणावं 100 रुपये तरी पाठव, मला काही वस्तू घ्यायच्यात. साबण, तेल, बिस्किट वगैरे वगैरे, होय ना? ब्राह्मणकर साहेब म्हणाले. वर्तक थोडे हसले. कसं नुसे. त्यांचा चेहरा बदलला. मानेला झटका दिला. जणू मनातले नको असलेले विचार ते झटकू पाहत होते. त्या रात्री वर्तकांना झोपच आली नाही. त्यांना आपलं घर आठवलं, आपला संसार आठवला. निगुतीनं संसार करणारी बायको, त्यांची लहान मुलं, घरातला चिवचिवाट, मुलांचे हट्ट, सारं काही डोळ्यांसमोर उभं ठाकलं होतं. जणू जणू ही कालचीच गोष्ट आहे असं. त्यावेळी आपण आपल्या गरजा बाजूला ठेवून मुलांचे हट्ट पुरवले. त्यांच्यावर इतका जीव ओवाळला. त्यांच्या आनंदालाच आपला आनंद मानला. त्यांच्या आजारपणात रात्र रात्र जागून काढल्या आणि आता ते मोठे झालेत. त्यांच्या संसारात रमले. पण माझी कुणाला आठवण नाही. माझ्या पोटच्या पोरानेच मला इथं आणून सोडलंय. एक दीर्घ निश्वास सोडत ते उठून बसले. केसातनं हात फिरवला. केस वाढले होते. केस कापायचे होते, पण त्यासाठी पैसे नव्हते. आपण ही मूर्खच. स्वतःसाठी म्हणून वेगळं काही ठेवलं नाही. बायकोचे थोडेफार दागिने होते तेही मुलांनी वाटून घेतले. जे काय थोडंफार होतं ते सारं सारं मुलामुलींच्या घशात घालून आपण मात्र कपल्लक झालो. एकटेपणा, असहायता, निराधारता ह्यासारख्या गोष्टी एकाच वेळी मनात दाटून आल्या. अशा उद्विग्न अवस्थेत ते कॉटवरून खाली उतरून तिथल्या तिथे चकरा मारू लागले. 3 दिवस केसामधून हात फिरवू लागले. वर्तक अतिशय हतबल झाले. वर्तक, काय झालं? बरं नाही का?
बाजूच्या भिंतीलगत असल्या कॉटवरचे नाना काका उठून बसत म्हणाले. त्यांच्या रूममध्ये दोनच कॉट होत्या. दोन भिंतीलगत, मध्ये मोकळी जागा, दोन कपाट, रूममध्ये बांधलेली एक दोरी, त्यावरती वर्तक आणि नाना काकांचे कपडे लटकत होते. नाना काकांचा आवाज ऐकताच वर्तकांनी त्यांच्याकडे चमकून पाहिले. तसे नाना काका पुन्हा म्हणाले, वर्तक काय झालं? काही नाही. वर्तक, मी पैसे देऊ का? नको. मग झोपा ना. असे फिरता काय अर्ध्या रात्री? भूत आहे मी, म्हणून फिरतोय अर्ध्या रात्री. आणि काका, तुम्ही काय माझ्यावर नजर ठेवून असता का? छे हो. तर मग झोपा ना चुपचाप. चिडताय काय वर्तक? मी आपलं सहज विचारलं. मला सहानुभूती नकोय, कळतं मला. पण वर्तक, आपण सारे एकाच नावेतील प्रवासी ना? तुमचं ठीक आहे हो. तुमचा मुलगा दर महिन्याला इथे भेटायला येतो, हात खर्चाला पैसे देतो, सूनबाई काही ना काही नवीन पदार्थ करून पाठवते. खरंय तुमचं वर्तक. पण एक लक्षात घ्या, हे करण्यात प्रेमापेक्षा कर्तव्याचाच भाग अधिक आहे. मला सांगा वर्तक, मनात जर एवढं प्रेम आपुलकी असती तर मला इथं यावं लागलं असतं का? आणि एक सांगू वर्तक, मुलं आपल्याला पोरकं परकं नाही करत. ओ, ज्या क्षणी आपली बायको आपली सहचारिणी जन्माची साथ सोडून एकटीच दूरच्या प्रवासाला निघून जाते ना, त्या क्षणी आपण पोरकं होतो. कारण आपलं मायेनं करणारं कुणी उरतच नाही. जे उरतात ते फक्त उपचार असतात वर्तक, फक्त उपचार. नाना काकांचा आवाज भरून आला. जरा थांबले, मग पुन्हा म्हणाले, तेव्हा झोपा आता, विनाकारण त्रास करून घेऊ नका. जे जे समोर येईल त्याला सामोरं जायचं. आणि मला सांगा, आपल्याला इथे काय कमी आहे? डॉक्टर सारी व्यवस्था करतातच ना. मनातल्या व्यथांवर पांघरून घालीत नाना काका समंजसपणे म्हणाले, नाना काका, खरंय तुमचं. आपल्यानी पाठ फिरवली आणि इथे परक्यानी जवळ केलंय. सावरले वर्तक कॉटवर बसत म्हणाले, चुकताय वर्तक तुम्ही, हे परके नव्हेत. डॉक्टर, आई, बाबा, ब्राह्मणकर साहेब, बाकी इथली मंडळी ही परकी नव्हेतच. त्यांचे आणि आपले मागच्या जन्मीचे काही ना काहीतरी ऋणानुबंध असतील, म्हणून तर आपल्या आयुष्याच्या संध्याकाळी परमेश्वरानं त्यांची आणि आपली गाठ घालून दिली आहे. दिली आहे ना? हा, तसंही असेल. असेल नाही, आहेच. झोपाता निवांत.
दोघंही आपापल्या कॉटवरती झोपले, पण डोळ्यात झोप कोणाच्याही नव्हती. दोघंही मनात पूर्वायुष्याबद्दल विचार करत होते. इथं सारं काही असताना रक्ताची नाती वारंवार का खुणावतात हा प्रश्नही पडत होता. अलीकडे मंगलाताईंची तब्येत खूप खालावली होती. काहीच आठवेना. कोणतीही वस्तू दिसली मग ती प्लेट, चमचा, रुमाल, टॉवेल काहीही असो, उचलून आपल्या खोलीत घेऊन जायच्या आणि कपाटात ठेवून द्यायच्या. मध्ये कॉलेजच्या मुलांचा कॅम्प आला. 8 दिवस मुलं होती आश्रमात. सोबत काही प्राध्यापक वर्गही होता. मुलांनी श्रमदान केले, झाडं लावली, गवत काढले, परिसर स्वच्छ केला. मुलांचा नाश्ता कागदी प्लेटांमध्ये व्हायचा. मुलांनी त्या प्लेटा एका ठिकाणी जमा केल्या होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.